साहेब त्यांचं एक वही, पेन आणि त्यांना अ, शालेय साहित्य हे देण्यात येत आहे, तरी त्या विद्यार्थ्यांनी एका एकीने नंबर लावून त्यांच्या हस्ते स्वीकार करावा. खूप चांगला उपक्रम आहे. बघा, आपण बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान गौतम बुद्धांना पुष्पमाला अर्पण करतो आणि ते पुष्प न देता या शालेय विद्यार्थ्यांना, जे काही गरजू विद्यार्थी आहेत त्यांना, गरजू विद्यार्थ्यांना, या विद्यार्थ्यांना की हे भावी पिढी उद्याचे नागरिक घडणार आहेत, उद्याचे कोणी कलेक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल, कोणी डॉक्टर होईल, वकील होईल, या अनुषंगाने हे आज महिला मंडळ आणि निशांत भाऊ ननावरे यांचा फार मोलाचा उपक्रम आहे. ते सकाळपासून धावत आहे आणि मी बघतोय त्यांना सकाळी पाच वाजतापासून त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा बघत आहोत. बांधवांनो, खरंच अशा कार्यकर्त्यांना.